मोदीजीला आमचे राहुल गांधी ओरडून सांगत होते की शेठजी गेट बंद करा भारताचे, त्यांनी केले नाही हो. तिकडून कोरोना भारतात येऊ दिला, मग भारताच्या लोकांची आयशी की दशी केली. मग भाजपचे बीएलए माझ्याकडे या.
या दहा वर्षामध्ये
ऐकून घ्या. कोणाचे सांगा ना, मी काँग्रेस मी काँग्रेस.
काय तुम्ही तुम्ही हा ना
आता माझा माझा एक कला माझा माझा एक मुद्दा, मला एक मुद्दा
तुम्ही त्यांना पण
आमदार कोण बनणार?
साहेबराव कांबळे.
हो?
अहो, त्याची हवा लई चालू आहे उमरखेडमध्ये. दोनदा भाजप सीट आलेली आहे, आता काँग्रेस सीट पाहिजे म्हणाले.
काँग्रेस पाहिजे.
मतदारसंघामध्ये विकास काय झाला हो? विकासच झाला नाही ना. मी स्वतः उमेदवारच आहे.
काय म्हणता साहेबराव का बरं?
साहेबराव कांबळे, साहेबराव कांबळे बस बस बस. बरं काय माणूस चांगला आहे, सगळे त्याच्यामध्ये भेदभाव नाही काही.
विकास झाला फक्त नेते लोकांचा, नेत्याच्या कार्यकर्त्यांचा. ज्यांच्या जवळ खायची सोय नव्हती असे नेते आज लिलनचे कपडे, बाटाचे बूट घालून जातात. येत्या भाजपच्या काळामध्ये असे असे काही कार्यकर्ते श्रीमंत झाले की त्यांना सायकल सुद्धा घडत नव्हती, ते आज फोर व्हीलर मध्ये फिरतात.
हा हा नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Vidarbhachi Shrutika गावंडे घेऊन आली आहे तुम्हाला उमरखेड मतदारसंघात. उमरखेड मतदारसंघ हा विदर्भातलाच एक भाग आहे आणि तो उमरखेड मतदारसंघात सध्या भयानक खिचडी झाली आहे. आता तुम्ही म्हणाल खिचडी म्हणजे नेमकी कशी? पहिले तर मी तुम्हाला इच्छे उमेदवार सांगून देतो का कोण कोण आहे बा. तर महायुतीतून बीजेपी कडून उभे आहे किसनराव वानखडे, ठीक आहे. त्याच्यानंतर महाआघाडीतून काँग्रेसकडून उभे आहे साहेबराव कांबळे. त्याच्यानंतर मनसेमधून आहे राजेंद्र नजरधने आणि अपक्ष उभे आहे विजय खडसे. आता तुम्ही म्हणाल हे तर क्लिअर क्लिअर आहे, काय मग खिचडी याच्या? ही खिचडी इतकी आहे का मै खिचडी होऊन गेली, तुम्हाला काय सांगू.
आता ऐका, लक्षात राहू म्हणून मी सगळं लिहून घेतलं. बीजेपीचे आमदार जे आहे ते नामदेव ससाने आहे इथं, बरोबर. आता सध्याचे जे आमदार आहे ते आहे नामदेव ससाने. आता आपल्याला असं पाहायला भेटते का जे आमदार असते, सिटिंग आमदार असते त्याला तिकीट भेटते, पण नाही, इथं माहोल अलग आहे. इथं जो आमदार असते त्याला तिकीट नाही भेटत बीजेपी, दुसऱ्याला भेटते. मागच्या वेळेस जे आमदार होते ते होते आपले राजेंद्र नजरधने. मग राजेंद्र नजरधनेला तिकीटच नाही दिली. मग आमदार बनले हे आपले ससाने, नामदेव ससाने. मग आता नामदेव ससाने तिकीट भेटावं अशी अपेक्षा होती, पण नामदेव ससाने तिकीटच नाही दिली. मग आता तिकीट दिली किसनराव वानखडेले. मग ते आता महायुतीचे उमेदवार आहे सध्या. मग आता याच्यामध्ये विषय असा झाला की राजेंद्र नजरधने जे होते गेले ना आम्हाला बाबा मला तिकीट द्यायला पाहिजे होती. मग ते निघाले बाहेर, बंडखोरी केली आणि ते मनसेकडून उभ्या मनसे पक्षात गेले. बरं, ह्या झाला आता महायुतीचा विषय समजला ना तुम्हाला. आता तुम्हाला सांगतो काँग्रेसचा विषय, म्हणजे महाआघाडीचा विषय. आता महाआघाडीत असा विषय झाला की विजय खडसे हे इच्छे माझे आमदार होते. त्याला वाटलं मला तिकीट भेटा, पण त्याला तिकीट भेटली नाही. तिकीट दिली साहेबराव कांबळे, तर मग त्याला राग आला, हे बाहेर गेले, बंडखोरी केली आणि ते अपक्ष लढू.
असा तो विषय आहे. तर खिचडी तर तुम्हाला समजली सर, नसेल नाही समजली तर आता जाऊ द्या. पण आता हे तर सगळा पक्षाचा, उमेदवाराचा, कार्यकर्त्याचा हा सगळा गेम झाला. जसा कसा काय ताल बसवायचा होता तो बसला. पण आता जनता कोणाचा ताल बसवणार आहे नेमका ते आपण पाहू. बरोबर आहे का? है ना? तर मग आता जनतेला विचारू आपण की जनता नेमका ताल बसवणार कोणाचा आहे, आमदार कोण बनणार आहे?
साहेबराव कांबळे.
काहून?
काहून त्याची हवा लई चालू आहे उमरखेडमध्ये. दोनदा भाजप सीट आलेली आहे, आता काँग्रेस सीट पाहिजे लोक म्हणाले.
आता काँग्रेस पाहिजे.
हा.
दहा वर्ष चालले बा भाजप.
हा, ते भाजपला ते
भाजपनं काही आपला विकास विकास केला?
विकास झाला, पण लोकांचं म्हणणं आहे काँग्रेस
झाला. आता काँग्रेस विकास झाला तरी
झाला ते.
काँग्रेस.
काँग्रेस पाहिजे. काहून?
साहेबराव कांबळे, नवीन चेहरा.
काहून? नवीन चेहरा. तुम्हाला?
काँग्रेस, बीजेपी,
काँग्रेस, बीजेपी. येऊन बा काय योगदान भेटलं बीजेपी?
लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना तुम्हाला भेटली का? लाडकी बहीण योजना
नाही.
सगळ्याला भेटली.
पण सांगत नाहीत ना.
तेलाचे भाव किती झाले?
हा?
तेलाचे भाव किती झाले? बावीसशे रुपये डबा झाला. लाडली बहीणचे पैसे कुठे गेले?
लाडली लाडली बहीणचे तेलाचे भाव वाढले म्हणते ना.
एका महिन्यात किती तेल खाल्ला असेल असं?
शंभर रुपयाचा पाऊन पाचशेला झाला. पन्नास रुपये शंभर.
साठ रुपयाला शंभर, पन्नास रुपयाला शंभर. कोणतं पान आहे?
गावरान पान.
गावरान. हवा कोणाची आहे निवडणुकीची?
हवा काँग्रेसची.
काँग्रेस की साहेबराव कांबळे.
काँग्रेसची. हो.
तुमचं तुम्ही काय म्हणता काका? तुमचं तर मसाल्याचं दुकान आहे.
मसाल्याचं दुकान आहे आपलं.
हा, एकदम तडकाफडकी.
हो.
मग काय म्हणता?
का- काँग्रेसची हवा आहे, काँग्रेसची.
काँग्रेसची काहून?
काँग्रेस म्हणायला लागले लोक आता, आपण काय माहिती.
काकू सध्या पैशाचं मोज मोजमाप करू राहिलाय, डिस्टर्ब नाही करत मी त्याला. झालाय काकू? आता सांगा, लाडकी बहीण खुश आहे का दुःखी आहे?
लाडकी बहीण तर खुश आहे ताई थोडी, पण बाकी महागाई वाढली ना.
महागाई वाढली.
हा.
विकास झाला काय मतदारसंघात?
मतदारसंघामध्ये विकास काय झाला हो? विकासच झाला नाही ना. मी स्वतः उमेदवारच आहे.
तुम्ही उमेदवार आहे काय?
उमेदवार आहे मी. या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त आहे. कुठलेही सर्वसामान्य जनतेचे आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, इथल्या बेरोजगारीचे प्रश्न असतील, भयानक अशा प्रश्नाला इथली जनता आज तोंड देत आहे.
हा.
शेतकरी शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव नाही. शेतकरी, कामगार, कष्टकरी, सर्व गोरगरीब जनता आज भयानक त्रस्त आहे.
सामान्य झाले.
महाविकास आघाडीचे ध्येयधोरणानुसार सर्वसामान्य शेतकऱ्याचे जे हाल झाले या युतीच्या शासनाच्या काळात, हे हाल होणार नाहीत. आणि हे शेत आम्ही शेतकरी या वर्गातून बोलतो. हे जे आहे सोयाबीनचे मालाचे जे भाव होतं ते पहिल्या काळात तेच होते, आजही तेच होतं. आणि खताचे जे भाव होतं ते मागच्या काळात कमी होते, आता ते किती वाढले. आमचा मालाचा भाव कोणताच वाढला नाही. त्याच्यामुळे आमचा प्रचंड रोष आहे शेतकरी वर्गाचा की महाविकास आघाडीला एकदा आम्हाला बघायचा. दोघाचा पण बघितला.
महाविकास आघाडी. हो, कारण याय ना सोयाबीनची बॅग पंधराशे रुपयाला, अं, खताचं पोतं पाचशे रुपयाचं, सोयाबीन चार हजार रुपये. काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं तेव्हा एक पोतं सोयाबीन विकलं की एक ग्राम सोनं येईल. आता या भाजपच्या काळात दोन पोते सोयाबीन विकावं लागते तेव्हा एक ग्राम सोनं येईल. हां, आणि दहा वर्षामध्ये या उमरखेडमध्ये कोणताच विकास नाही, फक्त जाती धर्माच्या नावावर लोकांना भडकवणे आणि मतदान घेणं. मग आता शेतकरी आता हुशार झाला, जरांगे पाटलानं सांगितलं की यायचा काटाच काढा, त्याच्यामुळे आता त्याच्या मनावर काटा काढा म्हणजे काढा. हा, आपली लाईनच अलग करा म्हणजे जाऊन आपलं मतदान करायचं, पता बी लागू द्यायचा नाही. यायला नंतर कळालं पाहिजे की आपण जसं शेतकऱ्याला फसवलं तसं त्यालाही आपल्याला फसवावं लागतं.
उमरखेडचा विकास किती झाला? कोणाला मतदान करणार आहे? हवा कोणाची आहे?
उमरखेडचा विकास मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीने या पद्धतीने केला आहे, तो आजपर्यंत सत्तर वर्षात कधीही झाला नव्हता. उमरखेडमध्ये आज पोलीस स्टेशनची जी नवीन प्रशस्त इमारत दिसत आहे, हे या दहा वर्षात भारतीय जनता पार्टी महायुतीने केलेलं काम आहे. उमरखेडमध्ये शासकीय उत्तरवार रुग्णालयाची मोठी इमारत जी त्रेपन्न कोटी रुपये खर्चून झालेली आहे, ती सुद्धा या दहा वर्षाच्या काळात झाली आहे. सोयाबीनची खरेदी, सोयाबीनची यावेळा खरेदी नाफेडची सुरू झाली आहे. प्रत्येक जागी जिथं नाफेडच्या नोंदणी आहेत, प्रत्येक तालुक्याला नाफेडच्या नोंदण्या सुरू झाल्या आहेत. ज्या वेळा नाफेडची नोंदणी सुरू होते त्यावेळा व्यापारी बरोबर चढ्या भावानं सोयाबीन खरेदी करते, हे आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि यावेळा पहिल्यांदा सोयाबीन मार्केटला यायच्या आधी नाफेडच्या खरेदीची नोंदणी सुरू झाली आहे.
उमरखेडची हवा बदल मागायली यावेळेस.
बदल का बरं मागेल? एवढे कामं झाले मतदारसंघात, काय बदल पाहिजे?
तर काही फार कमी लोकांना कामं दिसायले, जनरल लोकांना ते कामच दिसून झाले.
सांगावं गेले जरा कामं.
कामं दिसायचा प्रश्नच नाही आहे. त्यांना जर बायपास उमरखेडचा दिसत नसेल तर त्यांना कुठल्याच डॉक्टरच्या चष्म्याची गरज नाही, त्यांना डोळेच नाही असं मी म्हणत.
बायपास आणि लोकांच्या गरजाशी काही संबंध नाही.
बाय उमरखेडचा बायपास आहे.
बायपास हा वेगळा विषय आहे आणि लोकांच्या गरजा जे प्राथमिक गरजा आहेत, महागाई आहे, अशा जे काही भडकावणाऱ्या समस्या आहे,
शासकीय उत्तर शासकीय उत्तरवार रुग्णालय आज रेडी आहे. शासकीय उत्तरवार रुग्णालय रेडी आहे. महागाई आहे कुठल्या महागाई मागच्या दहा वर्षात स्थिर होती.
एक मिनिट. हा
जे काही महागाईचा मुद्दा आहे एवढा प्रचंड आहे, एवढा अकराळ विक्राळ रूप केलेला आहे धारण देणं महागाईच्या विषयानं, तर काही लोकांना चष्मे घातलेला आहे, त्याला महागाई दिसतच नाही, तेलाचे भाव वाढलेले दिसत नाही, पेट्रोल आम्ही बाईक टाक बाईकमध्ये पेट्रोल टाकतो ते पेट्रोलचे भाव वाढलेले दिसत नाही, डिझेलचे भाव वाढलेले दिसत नाही, अन्नधान्याची वाढलेले जे रेट आहे सध्याचे कमोडिटीचे त्याचे रेट वाढलेले ते दिसत नाही.
त्याचं म्हणणं आहे कमाई होऊन राहिली बा.
आता काही लोकांना दिसत नाही, त्याला आपण काय करायचं?
त्याचं म्हणणं आहे की सरकार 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 देऊन नाही राहिलं तितकं, तर मग थोडेसे भाव वाढले तरी हरकत नाही बा.
आम्ही कॉमन मॅन म्हणून आम्हाला खूप तकलीफ व्हायली, हे सत्य आहे. असं कसं भाव वाढले तर हरकत नाही भाऊ. आम्हाला आमच्या रोजच्या जर गरजा पूर्ण करता येत नसेल तर तुमचा सरकारचा आम्हाला काय फायदा आहे? आमच्या गरजा आम्हाला पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र काम करून बी ते काही उरण झालं ना, परिस्थिती खराब आहे ना. यावेळची दिवाळी आम्ही साजरी केली नाही, मान्य करता का तुम्ही?
लाडक्या बहिणीवर खुश नाही का तुम्ही?
यावेळची दिवाळी आम्ही साजरी केली नाही, मान्य करता का तुम्ही?
हा, का बरं का बरं?
नाही केली साजरी, परिस्थिती नाही आहे तशी.
हो,
मागच्या तीन वर्षात पेट्रोल आणि डिझेलचे भाव स्थिर असणारा जगातला एकमेव देश भारत आहे. त्यांचा अभ्यास कमी पडत असेल तर त्यांनी अभ्यास करावा. माझं म्हणणं आहे की जर दिवाळी अंधारात झाली आणि जर गरिबी एवढी आहे तर प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आला कुठून? प्रत्येकाच्या हातात टू व्हीलर आली कुठून? सव्वाशे रुपये लिटरचं, शंभर रुपये लिटरचं पेट्रोल भरते कुठून माणूस? आणि प्रत्येक झोपडीच्या ठिकाणी मोबाईल गेला कसा? आणि मोबाईल गेला असेल कोणा प्रेझेंट दिला म्हणून त्या मोबाईलचा रिचार्ज कसा होतो? जर एवढंच गरिबी आहे तर हे चित्र काय?
आमचे बंधू महेश भाऊ, आमच्या बंधू महेश भाऊने एक मस्त मुद्दा मांडला, मोबाईल गेला कुठून? अरे बाबा, त्याच्या तुमचा काय संबंध आहे? ते स्वर्गीय राजीव गांधीची देण आहे, तुमचा काय संबंध आहे? त्यांनी केलेला विषय आहे ते मोबाईल प्रत्येक घराघरी पोहोचला. आज त्याने केलेला दूरदृष्टिकोन दिसायला की तुमच्या हातात अँड्रॉइड फोन आहे, जे गाड्या तुम्हाला दिसायला ते त्यांनी केलेलं आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही तर एक मिनिट,
पण रिचार्ज वाढले ना.
माननीय माननीय
तुम्ही तर विकला हो सगळं. एक पण मला बोल, तुम्ही तर सर्व विकायचं काम केलं, महाराष्ट्रातले सर्व प्रोजेक्ट बाहेर नेले. काय ठेवलं तुम्ही महाराष्ट्रात? भ्रष्टाचाराच्या राशी तुमचे झालेले चार पाच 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 मजले बिल्डिंग, आमचे हालपा काय? आम्ही परेशान आहे. बघा बनियन, बघा माझे बनियन नाही भेटत आम्हाला. तुम्ही काय बोलायले?
बनेन भेटते की नाही हा त्यांचा वैयक्तिक काही काम करण्याचा विषय आहे, त्यांनी काम करावं, बनेन घडते. काय मोदी सरकार आणून आणि एकनाथ शिंदे सरकार तुम्हाला बनेन घालणार नाही आहे. बनेन घालासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे का तेवढी महागाई वाढली आहे बा, परवडून नाही राहिलं.
हो, महागाई महागाई जरी वाढली तरी लोकांचा आर्थिक जीवनमान, आर्थिक खर्च करण्याचा स्तर वाढला आहे, याचा अभ्यास त्यांनी करावा.
मॅडम आमच्या
बरं बरं ह्या हा तर झाला समजा महाराष्ट्र लेवलचा विषय सगळा. उमरखेडमध्ये काय कामं नाही झाले असं वाटू राहिलं?
कामं मॅडम असे झाले की आज झालं आणि उद्या खतम झालं. कसं झालं काम? आज झालं मस्त, याला नेल पॉलिश केलं, काय काय पॉलिश केलं, उद्या गायब झालं ना, तिथं लगेच उद्या खड्डे. आम्ही विचारपूस केली ठेकेदाराला, का हो बाबा, ते म्हणलं बाबा काय करू, आम्हाला काही बोलता येत नाही, पण असं असं आहे, जसं आम्ही करायलो तसं आहे काम, त्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही याचं उत्तर तुम्ही घ्या, नाही ते, ते सांगतील कसं आम्हाला कसं.
म्हणणं काय भ्रष्टाचार?
उमरखेडमध्ये ऑन कॅमेरा मी सांगतो, अतिशय दर्जेदार कामं झालेली आहेत. तुम्हाला दाखवायचे असेल तर मी दाखवू शकतो. ज्याला दिसत नसेल त्याचा दृष्टीदोष आहे तो. आज उमरखेडमध्ये जी एवढी मोठी पोलीस स्टेशनची वसाहत झाली आहे, पोलीस स्टेशनच्या वसाहतीमध्ये तुम्ही लिफ्टमध्ये बसा, तुम्हाला असं वाटतं की मुंबई पुण्याला आहोत का आपण, अशा पद्धतीचा फील येतो. अशा पद्धतीच्या पोलीस वसाहती झाल्या आहेत. अशा पद्धतीचा शासकीय उत्तरार रुग्णालय झाला आहे.
मग याचं याचं कौतुक नाही करणार
हे हे महेश भाऊ अतिशय खरं आहे, महेश भाऊ बोलतात ते वसाहत पोलीस वसाहत झाली, पण आता माझी एक मिनिट, यांच्या काळात झाली, यांनी बनवली असं म्हणताय ते वसाहत.
आमच्या काळात झाली, आमच्या काळात झाली, आम्ही मंजूर.
तुम्ही जाऊन बघा त्या वसाहतीचे पापुद्रे एका महिन्यात गळाले हो. त्याचे ते पाणी येत होतं की नाही बरसातीचं पावसाळ्याचं, ते पाणी त्या लोकांच्या घरी त्यानं ते यानं काढलं, कटोऱ्यानं वाटीनं. हे रिअलिटी आहे. थांबा, थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, असं करू नका, असं करू नका.
Madam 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 एक मिनिट मॅडम, विरोधी पक्षाला माझं म्हणणं आहे,
यांनी तुम्ही जाऊन चेक करा, मी थांबा ना, बोलू द्या ना महेश भाऊ, करू नका. तुम्ही जाऊन आता चेक करा, ती जे मधल्या भिंत असतात की नाही मॅडम, त्याला प्लस्टर नाही आहे, डायरेक्ट पुटिंग ओढलेली आहे. हे जर नसेल तर तुम्ही म्हणसाल ते सजा, ज्या चौकात म्हणसाल त्या चौकात एवढा.
आता
आता हे म्हणते भ्रष्टाचार नाही केला, भाऊ ते भ्रष्टाचार
हा
माझं म्हणणं माझं माझं एकच म्हणणं आहे, माझं माझं एकच म्हणणं आहे, माझं माझं प्रवक्त्यांना
नाही तर काय आहे? ते भ्रष्टाचार नाही तर काय आहे? अर्धे पैसे तर खाल्ले असं लोक म्हणाले, आम्ही म्हणत नाही.
काय
एकच म्हणणं आहे.
अर्धे पैसे खाल्ले लोक म्हणत आहेत, आम्ही म्हणणं झालो, जनता म्हणाली.
हा, माझं म्हणणं माझं म्हणणं त्यांनीच म्हणलं आम्ही मनन झालो. विरोधी पक्षाचं काम काय असते? काम जर चुकीचं व्हायलं तर रस्त्यावर का आले नाही? काम जर चुकीचं झालं तर क्वालिटी कंट्रोलची मागणी का केली नाही? आज लोकांमध्ये जाताना काम चुकीचं दिसते का तुम्हाला? पाच वर्ष तुम्ही काय केलं मग त्याच्यात तुमची काय होती का हिस्सेदारी?
हे झालं की मला द्या. भाजपाच्या सत्ता येण्याच्या अगोदर आमची सत्ता होती, आम्ही व्यवस्थित भागडोर सांभाळली नॉन करप्ट मिशन मध्ये. यांनी आल्यानंतर जे बी काही कामं केले यांना मोका तर दिला पाहिजे. पाच वर्ष आम्ही पहिल्याच वर्षीपासून चालू करायचं का याच्यासारखं गड्ड्यात बसा, बेसरमीचे झाड लावा. आमचं म्हणणं जनतेनं जे यायला पाच वर्षासाठी चान्स दिला त्याला पुरेपूर मोका भेटला पाहिजे. आता आम्ही रस्त्यावर उतरून म्हणणार की इथं इथं यांनी चुकीचे कामं केले. पाच वर्ष आम्ही तुम्हाला मोका दिला, तुम्ही पाच वर्ष काय केलं सगळ्या जनतेनं पाहिलं. आम्हाला काही म्हणायचं काम नाही, जनतेला एवढंच म्हणायचं काम आहे, बाबा बरोबर आहे की आताचं बरोबर आहे की अगोदरचं बरोबर आहे. जनता निर्णय देईल. जनतेनं पुन्हा यायला द्यायचं ठरवलं तर जनता मालिक आहे, आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही. जनता जर म्हणली लबाड आहे का यानं भ्रष्टाचार केला तरी आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही, जनतेच्या मनानं.
मॅडम, भ्रष्टाचाराचा विषय ज्यांनी सांगा यांनी सांगावा की बाहेरून उमेदवार एक्सपोर्ट करावा लागला.
प्रिय महेश भाऊ, समृद्धी महामार्ग ड्रीम प्रोजेक्ट कोणाचा आहे हो?
कोणाचा असतो भ्रष्टाचाराला
आमची माझी बोलायची वेळ आहे, तुमची नाही आहे. थांबा जरा.
प्रिय महेश भाऊ, समृद्धी महामार्ग ड्रीम प्रोजेक्ट आहे आदरणीय देवाभाऊचा. देवाभाऊ कोण आहे? तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पाच वर्ष त्यांनी सरकार चालवलं. आमचं सरकार पाडून ते खोके फिके डोके चाळीस बोके सगळं झाल्यावर ते सरकार चालवायला त्यांनी ते ड्रीम प्रोजेक्ट कंप्लीट केला. जर आमच्या उमेदवारावर तुमचा आरोप आहे समृद्धीचा काही वगैरे वगैरे केला तर तर मग माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किती खाल्लं समृद्धी पैसा पैसा फडणवीस साहेबांनी किती खाल्ला, त्याच्यातला किती खोके जमा केले, किती भ्रष्टाचार केला, यांनी पहिले सांगायचं फडणवीस साहेबाचा, आम्ही आमच्या उमेदवाराचा सांगू.
आम्ही सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना या महाराष्ट्रासमोर स्वतःची प्रॉपर्टी डिक्लेअर केली.
ताबडतोब
पाच कोटी रुपये देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रॉपर्टी आहे. जे माणूस मागच्या पस्तीस वर्षात नगरसेवकापासून तर सहा टर्मचा आमदार आहे, त्याची संपत्ती फक्त पाच कोटी रुपये आहे. पाच कोटी रुपये संपत्ती.
त्यांच्या संपत्तीवर बोलणं नाही.
तुम्ही तुमची संपत्ती किती आहे ते सांगा.
ते पैनगंगा नदीचं पाण्याचं नियोजन होतं, हे म्हणे करून म्हणे आम्ही केलं काही ना.
नाही, ते नंतर बोलू आपण, तिच्यावर बोलू. यांनी म्हणले आम्ही आगे आगे देखो. अरे भाऊ, जनता मालिक आहे ना, असं काऊन करून राहिले महेश भाऊ तुम्ही? जे जनतेने निर्णय घेतला ते आम्हाला मान्य आहे. या आता पैनगंगाच्या नदीच्या पाण्यावर, पैनगंगा नदीच्या पाण्याचं स्वप्न दाखवलं होतं यांनी दोन हजार चौदा पासून आम्हाला गुंगवायले की आम्ही तिथून पाणी आणतो आणि अटकलं कुठं भाऊ? टक्केवारीत अटकलं ना तुमचा कार्यक्रम. मागच्या नजरधने साहेबाच्या काळातला विषय आहे ना भाऊ, टक्केवारीत अटकला ना अजून कोण किती खायचं याच्यावर अटकला ना.
अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आणि देणार.
कशाला स्थगिती दिली होती, टक्केवारीला की कामाला?
महाविकास आघाडी सरकारच्या स्थगितीमुळं, महाविकास आघाडीच्या स्थगितीमुळं, महाविकास आघाडीच्या स्थगितीमुळं स्थगिती सरकार होतं ते.
महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस दुर्दैवानं सगळ्याला माहित आहे. ओके, ऐका ना, कसं
महाराष्ट्राची स्थगिती केली सगळ्या त्यांना.
बरं
महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस यायला माहित नाही, कदाचित ते इथं नसतील, बाहेर कुठे देशात गेले असतील.
बरं बरं आता हा
त्यावेळेस त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कोरोना होता.
एक पैसा या मतदारसंघाला अडीच वर्षात दिला नाही महाविकास आघाडीनं, एक पैसा.
काय चालू होता त्यावेळेस? कोरोना लागला होता. मोदीजीला आमचे राहुल गांधी ओरडून सांगत होते की शेठजी गेट बंद करा भारताचे, त्यांनी केले नाही हो. तिकडून कोरोना भारतात येऊ दिला, मग भारताच्या लोकांची आयशी किती केली, मग भारत अरे महाराष्ट्र बंद करून टाकला.
बरं बरं आता एक एक चक्कर थोडासा मारून येऊ.
कुठं काम करता आलं आम्हाला? हे तर त्याच्यात त्याला कारणीभूत आहे ना.
आता बाकीचे
पंधरा वर्षात तीन उमेदवार बदलायचं कारण काय बीजेपी सरकारला?
पंधरा वर्ष तीन उमेदवार कोण बदलवले?
या मतदारसंघात प्रत्येक वेळा नवीन चेहऱ्याची मागणी असते. पक्ष लोकांच्या मागणीचा विचार करतो.
भाजपानं काँग्रेसमधून का आणला उमेदवार? त्यांच्याकडे कोणी नव्हतं का? काँग्रेसचा माणूस टाकता तुम्ही, तुमच्याकडे कोणी नाही का? दहा वर्ष विकास केला ना तुम्ही.
ज्या ज्या उमेदवाराला माननीय
एक मिनिट मॅडम, यांनी दहा वर्ष विकास केला ना, दहा वर्ष विकास केला, एवढा केला की लोक सगळे ओके आहेत. मग तुम्ही उमेदवार काँग्रेसमधलाच घेतला बा, तुमच्याकडे माणूस नव्हता का? असं कसा
हो, हे बरोबर आहे ना?
एकदम बरोबर आहे.
विकास केला तुम्ही?
या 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 मतदारसंघाचे लोकनेते माननीय अनंतराव देवसरकर या
कुठे केला विकास?
हा, एक मिनिट.
देशाचे पंतप्रधान असून सुद्धा ते वास्तव करतात गुजरातमध्ये, निवडणूक लढतात वाराणसीतून, तेव्हा तुम्हाला हा चेहरा चालतो. बाहेरून हे महाराष्ट्राची विधानसभा आहे, महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक कुठेही निवडणूक लढू शकतो.
हे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुठेही चालतो, संविधानिक अधिकार प्रत्येकाला असतो.
हा, ही गोष्ट तुम्ही मान्य करायला पाहिजे की तुम्हाला जो उमेदवार दिला आहे विरोधातला तो तुमच्यापेक्षा खूप शक्तिशाली आहे. तुम्ही म्हणता धनशक्ती विरुद्ध, तर आम्ही लोक आहोत, आम्ही जनता आम्ही जनता ठरवतो की कोण शक्तिशाली आहे, कोण शक्तिशाली नाही.
शक्तिशाली कोण आहे जनता ठरवते.
हे जनता ठरवल. तुम्हाला हे जड जात आहे, तुम्हाला तुम्हाला जड जात आहे उमेदवार, म्हणून तुम्ही ते गोष्ट ठरवत आहात की बाहेरून लादला, बाहेरून लादला.
हे तुम्हाला तुम्हाला एकट्याला अधिकार नाही, जनतेला अधिकार आहे तो. आणि तो तेवीस तारखेला तेवीस तारखेला कळेल शक्तिशाली आहे, तेवीस तारखेला कळेल, तेवीस तारखेला कळेल.
तेवीस तारखेला नाही, तुम्हाला आम्ही वीस तारखेलाच कौल देऊन देऊ.
कोणता उमेदवार कुठे उभा राहायचा हे कोण ठरवणार? हुकुमशाह ठरवणार का? संविधानानं ठरवलेलं आहे प्रत्येकाला कुठेही अधिकार राहायचा. तुम्ही कोण ठरवणार आहे? बाहेर जातला म्हणणारे तुम्ही कोण?
या मतदारसंघाच्या लोकांची या मतदारसंघाची लोकात लायकी नाही का?
कोण तुम्ही हे ठरवणार तुम्ही कोण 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 तुम्ही आहे?
या या मतदारसंघात एस सी मध्ये नेतृत्व नाही का?
कोण आहे?
बरं,
संविधानानं सर्वांना अधिकार आहे, कोणी कुठे राहू शकते. हे जसा भाऊ बोलला, मोदीजी गुजरातचे आहेत, महाराष्ट्रात राहतात, वाराणसीत राहतात. तुम्ही कोण ठरवणार आहे? तुम्ही हुकुमशाह समजता का स्वतःला?
अहो, ते पटतं तुम्हाला?
मोदीजी देशाचे
हे नाही पटलं?
इकडला उमेदवार तिकडे, तिकडला उमेदवार
नेते आहेत,
मग
तिकडे.
त्यांची आधी पंतप्रधान पदासाठी निवड झाली.
मग
यांचं नॉलेज राजकीय कमी पडत आहे. मोदीजींची आधी पंतप्रधान पदासाठी निवड झाली पक्षाकडून की पंतप्रधान पदाचा चेहरा, मग पंतप्रधान पदाचा चेहरा हा एका प्रदेशापुरता मर्यादित नसला पाहिजे, म्हणून ते उत्तर प्रदेशात गेले. यांचं राजकीय नॉलेज कमी पडत आहे, त्याच्यामुळे यांनी बोलताना मोदीजीचं उदाहरण देऊ नये.
तसंच महाराष्ट्रातला राहणारा कुठलाही माणूस महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये कुठलाही महाराष्ट्रातला महाराष्ट्रात राहणारा कुठलाही व्यक्ती कुठल्याही कॉन्स्टिट्यूशन मध्ये उभा राहण्याचा त्याचा अधिकार आहे.
पण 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 आता आता एक प्रश्न.
नसेल तर यांनी तसं सांगावा, अधिकार नाही. आम्ही म्हणसाल ते बोलू तुम्हाला.
शंभर टक्के माझे
बरं बरं मी काय
सांगा ताई मला.
मित्र जे म्हणतात ते बरोबर आहे.
म्हणतो, बाहेरून बाहेरून येणारे हे जे यायचे नेते आहे,
यांचे बी आहेत बाहेरून, काँग्रेसमधून उमेदवार नेला मॅम त्यांनी.
हा ते
लोकांचा डमी आहे म्हणाले, मला माहित नाही काय.
बाहेरून जे हे बोलवले आहे हे एवढे टक्कर देऊ शकते का बा? जेवढे स्थानिक लोक असते तेवढे टक्कर नाही देत बाहेरून आलेले लोक.
मॅडम, विषय कसा आहे, स्थानिक ने, स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी जनतेवर चुकीच्या पद्धतीने उमेदवार लादला आणि जनता त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. येत्या वीस तारखेला या ठिकाणी सामान्यातल्या सामान फाटक्या झोपडीतल्या माणसाला निवडून देणारी जनता आहे. इथं पाच वर्षात एका माणसाला श्रीमंत करणारी जनता आहे.
अशा पद्धतीनं बंबाट मजा येऊन गेली आज. कार्यकर्ते कार्यकर्त्यावर तर भिडलेच, पण माझे आमदारही इथे येऊन गेले. तर आता विषय असा आहे की तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटते उमरखेड मतदारसंघात काय असू शकते? माहोल तर लय गरम आहे, भयानक गरम आहे. अं, सांगा मग कमेंट बॉक्समध्ये. मला तर एकदम मजा येऊन गेली. आणि नवीन व्हिडिओ कोणत्या मतदारसंघात पाहिजे ते सांगा. ठीक आहे मग, धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओ.